कारी गावातील सर्व ग्रामस्थ मंडळीनं या ठिकाणी आमदार प्रकाशदादा सोळंके, आमदार सुरेश धस, खासदार बजरंग सोनवणे, आमदार संदीप क्षीरसागर आणि मराठा योद्धा माननीय मनोज जरांगे पाटील यांच्या प्रतिमेवर दुग्धाभिषेक करण्यात आलेला आहे. त्या अनुषंगाने गावातील ग्रामस्थ मंडळी आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेऊ. काय तुम्ही आज म्हणजे कार्यक्रम राबवलाय?
आम्ही राबवला आहे संतोष देशमुखाची हत्या झाल्यामुळं आमच्या गावात अगदी दुःख झालं मोठं आणि त्या दुःखानिमित्त आमच्या गावाला कालचा सक्रातीचा सण मोठा असतोय, ते सणसुद्धा आम्हाला करावा असा वाटत नव्हता. आम्हाला सगळं संतोष देशमुखाची पुढं आठवणच येते आणि त्याच्या मोबदल्यात वाल्मिक कराडाला फाशी व्हावा अशी आमची इच्छा वाटते.
आणखी पुढील जी आहे या ठिकाणी काय कार्यक्रम घेण्यात आलेला आहे?
आज आम्ही त्या प्रकाशदादा सोळंके किंवा सुरेशदादा धस किंवा संदीप भया, बजरंग बाप्पा सोनवणे, जरांगे पाटील यांचा आम्ही दुग्ध अभिषेक केलेला आहे. त्यांनी अगदी पुढं पाऊल उचलून अगदी मस्त बंडखोराला आतमध्ये टाकलं, ह्याच्यात आम्हाला आनंद वाटलेला आहे.
या ठिकाणी गावातील दुसरे नागरिक आहेत, आपण त्यांनी संवाद काय सांगू शकाल या कार्यक्रमाप्रसंगी दुग्ध अभिषेक जी करण्यात आलेला आहे ते का?
आमच्या कारेगावातील ज्या तरुण मंडळी त्याबरोबर ज्येष्ठ नागरिक असतील यांनी असं ठरवलं की आपण बघितलं असेल गेल्या एक महिन्यापूर्वी आपल्या मस्साजोगचे सरपंच संतोषांना देशमुख यांची जी निगृण पद्धतीने हत्या झाली, निगृण पद्धतीने नुसती म्हणण्यासारखी नाही.
जवळून घे पाहिजे थोडं.
आपण बघितलं असेल ज्यांना ज्यांना हृदय आहे त्यांनी आपण जर बघितलं तर त्यांची जी मुलगी आहे वैभवी देशमुख, त्यांची जर बाईट बघितली तर त्या मुलीच्या बाईटमधून मला वाटत नाही एक ज्यांना हृदय आहे त्यांनी प्रत्येकाच्या असं डोळ्यातून आसू म्हणजे पडले, पण इतकी निगृण पद्धतीने हत्या असेल. आपण बघितलं असेल आपण एखाद्या कुत्र्याला जर एखादा दगड मारला, त्यांनी जर कोण कोण केलं आपल्याला अगोदर म्हणजे ज्याला हृदय त्याला असं कसं तरी काळजात होतंय. तर त्या संतोष देशमुख यांच्या अंगावर तब्बल 300 ते 400 असे वार केले होते. तुम्ही विचार करा किती निगृण पद्धतीने हत्या केली असेल आणि त्या हत्याराला या ठिकाणी फाशी झाली पाहिजे असे प्रथम सर्व महाराष्ट्रातून या ठिकाणी आवाज उठला होता. पण मध्यंतरी या ठिकाणी आपल्या बीड जिल्ह्याचं जे राजकारण असेल त्याचा उगम जे परळी बद्दल आहे त्या ठिकाणी वेळोवेळी हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला आणि सर्व या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी आपण बघितलं नुसतं दाबण्याचाच प्रयत्न नाही, त्या ठिकाणी मराठा ओबीसी या ठिकाणी वाद लावण्याचा प्रयत्न केला आणि आपली पोळी भाजण्याचा असा प्रयत्न केला. आपण जर बघितलं असेल तर आमच्या आजूबाजूला भरपूर ओबीसी समाज आहे, पण जे काय या ठिकाणी वाद करणारे आहेत त्यांना असं वाटत होतं की ह्यातून आपला जे आका आहे, सुरेश धस यांनी सांगितलं होतं की यातून आका आणि आकाचा आका यांना कसं बाहेर पडता येईल असं प्रत्येकाला वाटत होतं की यांनी अगोदर भरपूर खून केलेले आहेत, पण ते खून असे झाले की परळीच्या आणि परळीच्या मतदारसंघामध्ये झालेले आहेत. पण त्याचा निषेध म्हणून आपण जर बघितलं असेल की या धारूर या ह्याच्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये भरपूर आक्रोश मोर्चे झाले. याचा उद्देश असा होता की कुणाला बी टार्गेट करण्याचा या ठिकाणी उद्देश नव्हता. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधान दिलं आपल्याला, भारताला संविधान दिलं, त्याचा आपल्याला अंमल करायचा आहे. आणि कुठल्याही न्यायव्यवस्थेमध्ये एखादा जर खुनी असेल, गुन्हेगार असेल, त्याला योग्य शिक्षा झाली पाहिजे. आणि आपण बघितलं असेल की वेळोवेळी 3-4 संस्था, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 3-4 संस्था या ठिकाणी नेमल्या आणि संस्था नेमल्यानंतर या ठिकाणी काही आरोपी सापडले, एक आरोपी फरार, आरोपी सापडल्यानंतर त्याच्यामध्ये हस्तक्षेप करण्याचा गरजच नाही ना. मग या ठिकाणी काही लोकांना इथून पाठीमागचे काही खून फसले असतील किंवा गुन्हे फसले असतील, ते या त्याच पद्धतीने हेही प्रकरण दाबण्याचा त्यांनी प्रयत्न केला. परंतु आपण बघितलं असेल मराठा योद्धा, संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी वेळीच या ठिकाणी लक्ष दिलं आणि त्याला सहकार्य म्हणून सुरेश अण्णा धस असतील, प्रकाशदादा सोळंके असतील, बजरंगबाप्पा सोनवणे असतील, त्याचबरोबर संदीपभाई क्षीरसागर यांनी वेळोवेळी आवाज उठवला. आणि त्याचबरोबर समाजसेविका अंजली दमानिया आणि ठाण्याचे आमदार एक आव्हाड साहेब यांनी पण वेळोवेळी या आवाज उठून या प्रकरणामध्ये लक्ष दिलं. त्याचाच परिणाम म्हणून SITनं किंवा CIDनं या ठिकाणी वाल्मिक कराड हे मास्टर माइंड आहे, प्रत्येक ठिकाणी सगळ्याला माहित होतं की ह्या माणसानं हे खून करायला लावला. मग त्याला पकडल्यानंतर बाकीच्या त्याच्या जात बाईला राग यायचं कारण नव्हतं ना, कारण आपण न्यायव्यवस्थेला मानतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला मानतो. मग जो काय त्याच्यामध्ये सिद्ध झाला असेल त्याला आपण मान्य करायला पाहिजे होतं. परंतु त्याला त्याच्यावर मोका म्हणजे ज्या संघटित गुन्हेगारीचा एक कलम आहे तो दाखल केल्यानंतर त्या ठिकाणी परळीच्या ठिकाणी राजकारणाच्या आडून त्या ठिकाणी म्हणजे OBC Maratha वाद लावून त्या माणसाला निर्दोष कसा आहे हे ठरवण्याचा प्रयत्न केला. आपण बघितलं असेल तर काही दिवसापूर्वी दक्षिण भारतामध्ये वीरप्पन नावाचा एक क्रूर गुंड होता, तो काही लोकांच्या जंगलातले कामं करत होता, मग त्याचेही काही समर्थक होते. अगदी त्याच पद्धतीनं या बीड जिल्ह्यामध्ये त्याचे काही समर्थक पुढे येऊन बीड या ठिकाणी या मनोजदादा जरांगे पाटील असतील, प्रकाशदादा असतील, बजरंग बाप्पा असतील किंवा सुरेशांना धस असतील, संदीपभाई असतील, यांच्या प्रतिमेस त्यांनी त्या ठिकाणी अवहेलना केली, विटंबना केली, त्यांच्या प्रतिमेला जोडोमारा आंदोलन केलं. ही कुठली न्यायव्यवस्था आहे? मग त्याचाच आमच्या गावामध्ये चर्चा झाली आणि वेळोवेळी प्रत्येक आसपास प्रत्येक ठिकाणी चर्चा होती, प्रत्येकाला न पटणारं ते कृत्य आहे. मग असं ठरवलं, गावातील ज्येष्ठ मंडळींनी सांगितलं की आपण या ठिकाणी आणि तरुण तरुण मंडळींनी आपण या ठिकाणी काय करू, या ठिकाणी आपली अवहेलना झाली, ते विटंबना झाली आपल्या ह्या पुरुषाची, ज्यांनी न्यायव्यवस्थेला तर काय जातीवातीचा प्रश्न नाही. संदीप भाई OBC candidate आहे, एक आव्हाड साहेब OBC candidate आहे आणि जरी हे जरी नेते जरी असले, मनोजदादा जरांगे पाटील मराठ्यासाठी जर काम करत असले, पण या ठिकाणी ते आहेत, प्रकाशदादा सोळंके आहेत, संध्या आपले बजरंग बाप्पा असतील किंवा सुरेश अण्णा धस असतील, की वेगवेगळ्या पक्षातले माणसं आहेत, त्यांनी एकच काम केलं की या ठिकाणी त्या संतोष देशमुख सारख्या चांगल्या सरपंचाची जर हत्या झाली आणि असा पायंडा पडू नये म्हणून वेळोवेळी आवाज उठवला. त्यांनी सत्तेची किंवा कुठल्याही राजकीय परिणामाची कल्पना केली नाही म्हणून त्यांनी ठरवलं आणि त्यांच्या मागणीला यश आलं. परंतु हे काही परळीतील काही गावगुंड समाजकंटकांनी त्यांची अवहेलना केल्यामुळं आमच्या गावातील सुजाण नागरिकांनी असं ठरवलं की आता आपल्याला या प्रतिमेचं जे काय नेत्याचं जे विटंबना झाली त्याचा आपण त्या दुग्धाभिषेक करून त्यांचा आपण स्वच्छता म्हणजे चारित्र्य असं स्वच्छ करू आणि असं जगाला मेसेज देऊ की यापुढं बीड जिल्ह्यातच नव्हे तर कुठेही महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी कुणाही कुठल्याही जातीवर कुठल्याही व्यक्तीवर जर अन्याय झाला आणि अशा पद्धतीचं कृत्य झालं त्याला आपण वेळोवेळी आवाज उठवून त्या ठिकाणी सहकार्य करू.
खरोखर आता अरुण मोरे यांनी सांगितलेलं आहे की जे मनोज जरांगे पाटील आणि सुरेश अण्णा धस असतील, संदीप भैया क्षीरसागर असतील, तर यांच्या प्रतिमेची जी अवहेलना केली, विटंबना केली, त्याबद्दल आम्ही गावकऱ्याच्या वतीनं त्यांची जी विटंबना झाली त्या अनुषंगानं आम्ही या ठिकाणी दुग्ध अभिषेक प्रतिमेचा केलेला आहे. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब फपाळ, तेलगाव.